आपला आम्ही कायमच पळवतो.
महिब्याबद्दल काय सांगाल आता, कशी काय परिस्थिती?
महिब्या आता व्यवस्थित झाला, अवताला चालू आहे.
हा.
जरा बैल बदलून बैल बदलून खांदा बदलून आता चार चार दिवसाला अवताला चालू आहे बैल.
हा.
म्हणजे जे प्लास्टर काढल्यामुळे जागा जी कमजोर जरा होती, नॉर्मल क्रॅक होतं आपलं, मग ते क्लिअर झाले.
हा. हा.
पण आपलं त्या पायात ताकद यासाठी जरा बैल अबदार पाय ठेवत होता, ताकद यासाठी जरा अवताला चालू आहे, म्हणजे बोजातून वाढायसाठी.
कधी म्हणजे ते कधीपर्यंत दिसेल?
आता कसा विषय झाला, मौरान फाटी गावणं म्हणून थांबलोय, त्यासाठी अवताला बैल चार चार दिवसाला चालू आहे.
दिवाळीनंतर? हा. हा हा हा.
मौरान गावलं की दोन्ही खाली दोन फेरं टाकून आपलं काढायचं परत. मौरान गावलं की पळवायचं.
त्याला खरंच संघर्ष होता सोनुभाऊ म्हणला पाहिजे, बराच संघर्ष आला का हो त्याच्या वाट्याला सोनुभाऊ?
आला आला आपलं आम्हाला पण काय ते इतकं वाटत नाही का, म्हणजे काय पण असो त्या मागं लागू दे, नशिबान लागले त्या मागं जरा आजार हे आपलं कमी वय त्यांनी नाव केलं, त्यामुळे काही विषय नाही.
हा. आहे का नाही?
आपलं आमच्या हिशोबाने ते इथनं पुढे पाळणारच आहे, काय नाही अडचण. त्यामुळे आपल्याला माहित आहे ते बैल आत्ता आज जरी पळलं तर तेवढाच पाळणार, पण आपल्याला काय गरज नाही, ती गडबड करायची गरजच नाही.
तो पळणारच आहे का नाही तर? बरोबर बरोबर.
ह्याच्या आधी जेवढा पाहिला तेवढा आत्ता आपल्याला काय त्याची इमर्जन्सी एवढं नाही.
त्याला पण आता तो आपल्या सुंदरनं शिकवलं ना तो सोनुभाऊ.
हो, दोन फेर आपलं इमर्जन्सी आम्ही माहिबे डावीनं पळत होता.
हा.
ज्यावेळी उजवीनं आम्हा आबा म्हणलं ट्रायल घेऊया बैलाच, म्हणलं ह्यो डावीनं ते उजवीला स्वतः आपण गाडी आणलेली.
हा हा.
हाय ते स्पीडने ह्या बैलावर बैल उजवीनं पळाला, तेव्हा आपल्याला पूर्ण गॅरंटी आली की बैल उजवीनं पण घालू शकतो आपण. मग वडगावला मैदान झालं, बकासूरून तो पळाला.
तुम हा.
मग इमर्जन्सी आता विषय काय झाला, बकासूर पण बाहेरनं पळतोच, पण कसं राहतं काळ्या रानाच्या फाटीला वेगळं इकडे वेगळं, जरा रान आखूड असल्यामुळे आपलं बकासूर बकासूर डावीनं आतनं टाकला.
हो हो.
बबलू चाचाचा आमचा विचार झाला, म्हणजे ते ह्यो बैल डावीनं आतनं ठेवू, माहिती उजवीन बाहेरनं घालू.
हम्म. हा.
आबा म्हणलं आपण सुंदर बैल हाणून बघितला की सरकं बिरकत नाही हाणूया.
हम्म.
उजवीनं बाहेरनं टाकला, बकासूर डावीनं काढला सेमी तिथं.
मग तिथनं पुढं माहि महिब्याचं म्हणजे सांगायला एवढं कमी करायला बघा का
तिथनं पुढे ह्या बैलांना आपलं उजवीनं माहिब्याचा अंदाज ह्या बैलांना दिलाय की बाबा बैल पळू शकतो, पण तेवढंच स्पीड आहे दोन्ही खांदी माहिती.
सुंदर नका आपले. हा. अं, केसरी संभा आबा काले यांचा सुंदर. सोनाभाऊ नमस्कार.
नमस्ते.
कसं कसं आज फायनल गाडी पात्र झाली, कुणाबर कसं काय पळाला?
अं, आज चौथ्या शिमीत गाडी होती, ती कानवडवाडीचं वासरू आहे ते ना कानवडीच.
हा. हा. काय पुकारलं की पहिलंच का मैदान त्या वासराचं?
पहिलंच मैदान म्हणजे आपलं पळवले त्यांनी, शिकवले चांगलं, पण आपलं चांगल्या गाड्या चांगल्या पहिल्या गाड्यात पहिल्यांदाच आपलं घातले.
हा. अरे वा, म्हणजे एक प्रकार मोठं मैदान वासराचं पहिलंच होतं.
वयाच्या मानानं आपलं त्याच्या हिशोबाने त्याला मोठंच मैदान झालं, पण आपलं त्यांचं समाधान करायसारखं पाहिलं.
आणि सुंदरला जसं की सोनभाऊ हेड मास्तर म्हणते ती आज परत एकदा सिद्ध केलं त्यांना, आहे का नाही?
सिद्ध केलं सिद्ध आपलं वासराने बी साथ दिली चांगली, आपलं गावात येऊन पळत होतं, चांगलं पाहिलं.
हा. कशी कशी गाडी पाहिली गटाला जर म्हटलं ड्रायव्हर गाडी काहीतरी करते.
हो, गटाला मी सांगितलं ड्रायव्हरला आपला अंदाज घ्या, तर ड्रायव्हर जरा म्हणला गाडी आपली बैलावर जास्त ठेवा, म्हणजे कसं वासराचं वय कमी आहे, जरी स्पीड असलं तर बारका आपलं बैल हातात धरलं तेवढा वर माथा करतोय, गाडीला स्पीड लागते का नाही आपल्याला गटाला कळेल.
हा. हा. हा.
त्याच्यामुळे जरा एकर बी आहे उजवीला.
आणि सोनूभाऊ सुंदरनं तुमचा पहिल्यापासून सुंदरनं आता महिब्या घडवला, ठाकूर घडवला, गुलाल चालू ठेवला सोनूभाऊ. अं, मग आता आज बाकी आज बी नवीन वासरू लगेच चेहरा म्हणजे उघडाच आहे ना, तसं पण पळत होतं पण तरी पण
एक सांगा तुम्हाला, आपला नियम काय असतो, एक एक तर आपल्या पूर्ण पहिल्यापासून घरात निघताना आपल्या डोक्यात असते गाडी राहिली पाहिजे, त्यामुळं मी आपली बाजू आधी बघतो बाबा, मी स्वतः सगळं करतो, बैल झुकतो, सगळं करतो, गाडी बिडी बांधताना सगळं आपल्या हातानं.
बरोबर. हम्म.
बाबा वासराला पुढच्या त्रास नाही झाला पाहिजे, किंवा कमी जास्त एखादं पाल तर पलीकडे अलीकडे गाडी जाऊन अडकाडकी नाही होती, आपल्याला पण ताप आहे, त्या माणसाने पण ताप आहे, मार खाऊन दे पण सरळ फाटी नेऊन काय होईल ती काय होतं, काय टायमिंगला बायला वड लागत नाही, काय होत नाही, आपल्या बायला काय कसरायच नाही असतो बारकं वासरू असलो तर त्या लेवलचं एखादं असलं स्पीडचं वासरू तर एका वेळेस लावतो, पण का दगा फटका कोणाला काय होणी.
बरोबर. हा. हा. हम्म. हम्म हम्म. हा.
आज त्या वासराला आपल्या बायला वडीला कसरा देऊन करून आपण खायने शंभर फूट सावरून आणण्याचं ड्रायव्हरला सांगितलं म्हणून ते जमलं.
हम्म.
आज त्याचं वय किती आहे, लयत लय वय दीड वर्षाचं असेल वासरू, तेरा चौदा महिना.
सुंदर आहे का? बरोबर. अरे वा.
म्हणजे आज आपल्या बैलाकडे कंट्रोल करून हाणलं म्हणून जमलं, त्याचा जीव आहे का एवढा बाग दिसून निघून याला.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे आपण जाणलं ना बाबा राहिली पाहिजे, आपल्या बैलाला जरा त्रास होईल, नाही लावला काय केलं त्यातनं तर आपलं पण चांगलं झालं, त्या माणसाचं पण चांगलं झालं ना.
हा. हे सगळं नियोजन करून निघायला लागतं ना सोनू
नियोजन होतं. दुसऱ्याचा आपण विचार केला तर शंभर टक्के घडते, मग कडल निघू दे गाडी नाही तर मधनं निघू दे, काय आहे तेव्हा ते.
आहे का नाही?
नाही कारण वेळेस मार खाईल पण त्रास कोणाला नाही बाबा अडका.
हा, जास्त जास्त हा. पण याला आत्ता पण पुकारलं हेड मास्टर, त्याचं कारणच ते आहे का ना सोनू भाऊ?
कारण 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 बऱ्यापैकी माहित आहे सगळ्यांनी आपलं जेवढी जेवढी वासरं त्या काळात पाहिली तेवढी ट्रेनच झाली.
आणि आता कसं म्हणता, आता कसं कसं गॅपनं पळतो, जर पळत असलं तर सुंदर म्हणताय?
चार पाच चार पाच दिवसांनी पळवतो, पण एका वेळेस जर समजा काय काय गलतीने गटाला मार खाल्ला गाडीने काय झालं, एखादा फेरा जर गटाच्या ह्याच्या म्हणजे गटाच्या फेऱ्यावर जर वागलं तर दोन तीन दिवसांनी पळवतो, तीन फेऱ्या झालं तर मग चार एक दिवस चार पाच दिवस गॅप पळवतो, कारण बैल घरी लय दमवतो ना, मग पाणी ठेवून देत नाही, धुवून देत नाही, काय नाही.
हा. हम्म. हम्म हम्म हम्म.
बैल जरा पहिल्यापासून म्हणजे अट्टल मार्काच आहे, त्यामुळं
माहित आहे हो. आता आबांनी काही नवीन वस्त्र बिस्त्र काढवायला चालू केली ती माहितीच्या माघारी पण वस्त्र घेऊन ते.
नाही. एक वासरू आहे बारकं, पण अजून एक सात आठ महिन्याचा आहे, त्याला अजून काही फक्त रस्त्याने झोपतोय, काय म्हणजे रेस बिसल टाकलं अजून त्याचं वयच कमी आहे.
हा. हम्म हम्म हम्म.
आता ही मोठी सहा बैल आहे तेवढी तेवढी
हम्म. तसं नाव आपलं केलं माहिती आहे ना सोनू, काय सांगा त्याच्याबद्दल?
म्हणजे कमी वेळेत जास्त नाव केलं त्या बैलानं.
हा.
आणि ह्यो बैल कसं ठाकूर ते बैल आम्ही सिजनेबलच पळवतो, म्हणजे ऊन असेल तर ह्यो बैल टोटली ऑल सीझनच पळतोय.
हेडमास्टरच. बरोबर, हो माहित आहे. आणि बरेच वस्त्र घेऊन आहे का नाही?
हा, पण ह्या बैलाच काय आहे, त्या त्या बैलाने मोठ्या मैदानात नंबर केलं, पण ह्यो बैल मोठं बारकं मैदान कुठलं उन्हाळ्या असत नाही तर इकडे जात.
हम्म हम्म. म्हणजे एक प्रकार सुंदर मग गुलाल चालू आहे ना सोनू कंटिन्यू.
सरसकट ह्यो बैल सरसकट ह्या बैलाने त्या बैलाच्या दोन्ही जास्त गुलाल घेतलं, फक्त सरसकट मैदान.
हा.
ते मैदान महिब्या कसा मोठे मैदान आहे, आता हे तुमची तुम्हाला माहिती आहे सगळी मोठे मैदान त्या बैलाने काढले, ठाकूरने काढले, लक्षात ते पळतोय टायमिंगला.
मोठी मैदानात पळतो माहिती. हम्म.
पण ह्यो बैल आदतला पळायला म्हणजे ह्याची मैदान जास्त झाली.
हो आदतला आहे का नाही? तसं सोनू मांडलंच पाहिजे. आदतला पळायचं म्हणजे एखादं वासरू इद्र पळू शकतं, कसं पळू शकतं, त्याला घेऊन पळायचं.
अहो तुम्हाला एक सांगतो मी, ओपनला गाडी पळताना दोन्ही बैलांच्या ह्याच्यावर आदत बैल ती टोटल गाडी एका बैलाची जेव्हा पळते त्यानंच वाढायचा गाडी बांधून, त्यानंच वासरू सावरून न्यायचं, त्यानं निकाल घ्यायचा, त्यानंच खायला बघायचं.
हा. बरोबर. हा. सोनू म्हणजे वैशिष्ट्य काय सुंदर, जरी वासरू बाहेर जात असेल तर एक संघ जर घेऊन येतो ना.
आपल्या बैलावर कुठल्या वासराचं टेस्टिंगच होत नाही. जर ती बाहेर जाणार असले तर त्या मालकाला मग कळणार नाही की आपलं जाईल.
अरे बापरे.
गटाला गाडी शेवट उतरल पण बाहेर जाऊन देत नाही, त्यानं किस्त पण उराव बसून बैल पण जात नाही.
हा. कसलं पण बाहेर जाणार वासरू असू दे, सुंदर पण टाकलं की सरळ जाणार.
हे विषय आहे. शंभर टक्के येणार म्हणजे येणार. गट मी काय सांगतोय, सात गाड्यात आठ नंबरला उतरल किंवा सात गाड्यात सात नंबरला उतरल, पण तासात जाऊन देणार लाग.
हा. अरे वा.
मी काय म्हणत नाही असं की आपल्या बैलाच्या गाड्यात घातली एक नंबर होणार, पण त्याला जे नाव दिलंय ते सिद्ध करून धावणार.
हा हा हा. हेड मास्टर आहे ना, आज पुकारलं खासा.
हेडमास्टर का तर हेडमास्टर हा फुकल.
अशी बरीच वासराची पहिलं पहिलं मैदान असताना फायनलला पात्र गेली आहे का नाही?
हो बऱ्यापैकी बऱ्यापैकी तडसरला मैदान होतं, ते कटापूरचं आमन पहलवान त्यांचं वासरू होतं.
बरोबर झालं असं. हा
मग त्यांनी मला फोन केला, सोन्या बैल पाहिजे. मी म्हणलं जरा बारका वासरू आहे, जरा होऊन द्या ट्रेन. तर म्हणले काय नाही, आम्हाला काय आमची राहिली पाहिजे असं नाही, सुंदरच्या गायत पाहिजे आमच्या पोरांची. ती पहिलवान त्यांची गँग म्हणजे पहिलवान चार पाच त्यांची गँग आहे ना, म्हणले ते पळवूया.
हम्म हम्म हम्म
ते म्हणून वासरा नाव आहे. आता मध्ये मैदान झालं, एक दोन तीन महिने झालं असतील तिथं.
हम्म
आदल्या दिवशी सण घातले आणि सकाळ वासरू मैदानात आणलं का तर दम होतंय या म्हणलं काय तुमची इच्छा आहे तर पोळं आपल्याला जोड जायचं पहिले.
बरोबर. हा हा हा
गट काढला बाहेरावर तो वाटेगाव आपल्या गाड्या नाही, पर सीमेला आली चार नंबर तासावर, सीमी पण काढला, फायनलला चार नंबर झाला.
बरोबर. हा हा
मग आपलं म्हणलं पळवायची नव्हती, पण पाच नंबर तास आला तर मधनं सात गाड्या होत्या. म्हणलं ड्रायव्हर म्हणलं आपलं झोपूया, काय होईल ते त्यांची इच्छा आहे, पळवली.
हा हा हा
पण आज येसन घालून उद्या सकाळ वासरू मैदानात आणलो. बारा महिन्यात वासरू होतं, त्या ज्यांचं म्हणजे काही उपयोगात घेतलं नव्हतं त्यांनी, घरचंच होतं त्यांचं, त्यामुळे टोटल त्यांनी दिवसांनी दिवस वर्ष किती काय सगळं माहित होतं.
हम्म हम्म
काय कुणाने घेतलं असं तर म्हणा येईल खोटं बोलतो बाबा, हे त्यांचंच होतं, त्यामुळे त्यांनी टोटल सगळं माहित होतं किती महिन्यात काय कुठून आणलंय.
ती परत फायनल पात्र गेलं सुंदर. हा हा हा
बारा तेरा महिन्यात वासरू असून बैलांना फायनल ठेवून दिली.
आणि आज चौदा महिन्याच परत आता हे चौदा महिन्याच.
तेव्हापासून वासरू आज चर्चेत पळत, म्हणजे ती पळवत पण लाईत नाही, सोडून द्या असं काय. तेव्हापासून काय बैल गावल जसं मैदान गावल तसं वयानुसार त्या पळवली, पण त्यांची इच्छा पूर्ण झाली. पहिल्याच मैदानात त्यांनी फायनलला ठेवलं बैलांना.
अरे वा, माणसांचा जोश पण वाढतो आहे ना की परत खेळावं परत खेळावं.
वाढतो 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 त्यांनी पण आपलं जपून जपून आणते ती, चांगला झाला कोणती पण.
हम्म आज कुठल्या कुठल्या फाटीला पाहिले गटाला सेमीला?
आज नवव्या गटात पळाली गाडी चार नंबर तासावर, सीमेला सात गाड्या होत्या होते, दोनला पळाली.
आणि सेमीला? हा अरे चांगली पाहिजे आहे का नाही?
बैलाकडे नव्हतं बाहेर.
कर काय सांगाल आज सुंदरवर पळाला आणि वासरू आपलं फायनल पात्र.
नमस्कार. सुंदर म्हणजे सोन्याभाऊच पहिल्यांदा अभिनंदन म्हणजे हे आहे की सोन्याभाऊनी एका फोनवर आपल्याला बैल दिला आणि आमचा पायरा झालता पण इतका बी नव्हता, पण त्यांनी बी फसवलं आपल्याला.
हा हा
अं, सोन्याभाऊनी फोन केला तर सोन्याभाऊनी सांगितलं असं असं आमचं बैल कुठल्या खांदी पळेल काय स- चालतंय म्हटलं पण असू द्या.
हम्म. हम्म.
त्यांनी एका फोनवर बैल घेऊन आले.
पहिलेच मैदान वासराचं मोठं.
हा नाही मोठं पहिलंच आहे असं एक गटाला एक दोन दोनदा मार खाल्लाय पण असं प- मोठंच पाहिलं नाही.
हम्म. मग काय सांगाल सोनूभाऊंबद्दल आणि सुंदरबद्दल?
सोन्याभाऊ काय नियोजनाचा किंगच आहे, सुंदर काय हेडमास्टर आहे.
हम्म सिद्ध केलं त्यांना आहे का नाही?
हो हम्म.
सोनूभाऊ, पवन शेठ बद्दल काय बोलाल? पवन जे तुमचं पेज चालू मला वाटतं नेहमी असतो आहे ना मायब्याचं कार्य सुंदर ठाकूर, पवन बद्दल काय बोलाल दोन शब्द?
तो बादशाच आहे आपला, आपल्या बहिणीचा मुलगा आहे तो इलेक्ट्रिकल.
हा सगळं करतो आहे ना पुढून,
टोटली सगळं आपलं कसं मैदानाला पहिले जायचं आदल्या दिवशी, कुठं समजा मोठं मैदान असलं आदल्या दिवशी व्हिडिओ काढाय किंवा सकाळी बैल सगळं तिथले तिथं करतो,
आहे का नाही? पवन सगळं करतो पुढून.
टोटली सगळं करतो तो.
शुभेच्छा तुम्हाला सोनू शेठ.
धन्यवाद.